एका व्यक्तीने पाच वर्ष सोबत राहून असा रोल निभावला की मी पूर्ण चकित झालो. एखादा माणूस खालच्या थराला किती जाऊ शकतो, अगदी कशाकशाचं नाटक करू शकतो, हा कटू अनुभव घेतला मी. लोकांना मी मार्गदर्शन करतो. नात्यांमध्ये कसं असायला हवं, वागण्या बोलण्यावरून कसं ओळखायचं कोण कसा आहे, आणि मीच एका चुकीच्या व्यक्तीसोबत पाच वर्ष राहिलो. मी किती मूर्ख होतो. जेव्हा मला जाणीव झाली की मी किती चुकलो, सांगू शकत नाही किती वेदना होत आहेत आता. समोरचा चुकीचा निघाला याने वाईट वाटत नाही. मी खोट्या बोलण्या वागण्या दिसण्यावर विश्वासच कसा ठेवला याने दुःख होतंय आता. देवाने एकच आयुष्य दिलंय, ते आयुष्य तू स्वतःसाठी जग, लोकांसाठी नाही. आयुष्यात लोक येतील, तुझा वापर करतील आणि नंतर निघून जातील. तुझ्या अस्तित्वाची लढाई ही तुलाच लढायची आहे. फालतू लोकांसाठी तुझे अश्रू वाया घालवू नकोस. हिंमत बाळग आणि दे एक यशस्वी झुंज या मतलबी आयुष्य आणि लोकांविरुद्ध. धडपड, लढ, रड, पण हरून जाऊ नकोस.